खाली खाली आहे पट्टी, खाली आहे.
होती. त्यामध्ये दोन पार करून फायर देखील करण्यात आलं त्या हवेत. काय नेमकं प्रकरण घडलेलं होतं, कशा प्रकारे दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, कसा तपास सुरू आहे?
काल दिनांक 15/10/25 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास अमृतनगर सर्कल या ठिकाणी असलेल्या कांता बिल्डिंगमधल्या दर्शन ज्वेलर्स या शॉपवर तीन अज्ञात इसमांनी जबरी चोरी करण्यासाठी आत घुसले होते. त्यांनी चाकूचा धाक दाखवून दुकानदारांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी दुकानदारांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी दुकानदार जे दर्शन मधुकर मेटकरी यांच्या गळ्यावर चाकूने वार केला आणि दुकानातून 30 ग्रॅम वजनाचे दागिने जबरी चोरी करून पळून जाण्यात यशस्वी ते पळून गेले.
त्यानंतर पळून जाताना त्यांना काही लोकांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हवेमध्ये त्यांच्याकडे असलेल्या अग्निशस्त्राने फायर करून पळून गेले होते. त्या अनुषंगाने घाटकोपर पोलीस ठाण्यामध्ये 792/25 कलम 309, 311, 3(5) भारतीय न्यायसंहिता तसेच 3, 4, 25 आर्म्स ॲक्ट सह 37(3) 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, नेमके हे आरोपी कोण आहेत, काय नावं आहेत, काय बॅकग्राऊंड आहे यांचा? दोघांना अटक करण्यात आली या प्रकरणी कशा प्रकारे हा तपास झाला, कसा आरोपी अटक आहे?
सदर घटनेचं गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील आरोपी त्यांचा शोध घेण्यासाठी सदर घटनेचं गांभीर्य ओळखून मान्य अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री महेश पाटील सर तसेच झोन 7चे पोलीस उपायुक्त राकेश ओला सर, ACP घाटकोपर विभाग शैलेश पाशलवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. तपास आरोपींचा शोध घेण्यासाठी 14 पथकं स्थापन करण्यात आली होती. त्या पथकांच्या माध्यमातून विभागातले सगळे CCTV footage, रेकॉर्डवरचे आरोपी आणि आरोपी गेलेल्या मार्गांवर तसेच सदर परिसरातला डंप डाटा वगैरे टेक्निकल तांत्रिक तपास करून आरोपींचा शोध घेण्यात आला आणि आरोपींना 8 तासाच्या आत जेरबंद करण्यात आलं. त्या सदर ह्याच्यामध्ये सदर घटनेमध्ये 2 आरोपी अटक आहेत.
आरोपी कोण कोण आहे?
सदर घटनेतील 2 आरोपी आहेत. एक आहे तनिष सुशील भैसाडे, वय 20 वर्ष, दुसरा सूरज जगदीश यादव, वय 20 वर्ष.
सर, हे आरोपी नेमके या अगोदर असा काही गुन्हा केलेला आहे का किंवा काय मोडस होती, कशामुळे त्यांनी, यांची फॅमिली काय बॅकग्राऊंड आहे का, या अगोदर काही गुन्हे केलेले आहेत का किंवा
या अगोदर आरोपींनी गुन्हे केले आहेत किंवा कसा किंवा यांचा फॅमिली बॅकग्राऊंड काय किंवा त्यांनी हा गुन्हा का केलेला आहे त्याबाबत अधिक तपास चालू आहे.
एक अजूनही एक आरोपी फरार आहे, याचा कसा तपास सुरू आहे?
अगदी बरोबर आहे. अजूनही एक आरोपी यांचा सह आरोपी फरार आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास चालू आहे.